नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या तुझ्या सोबतीने मालिकेचा भाग खूपच वेगळा, भावनिक आणि मनाला भिडवणारा ठरलेला आहे. आजचा भाग बघताना प्रेक्षकांच्या मनात एकच प्रश्न सतत होता, खरंच नुपूर ही 300 लोकांचं जेवण बनवू शकेल का? आजच्या भागाची सुरुवात मल्हारच्या प्रतीक्षेने होते. तो अजूनही त्या डबेवाले मुलीची वाट पाहत असतो. पण तायडीला मात्र हा निर्णय अजिबात पटत नाही. तिच्या मते मल्हार फार मोठी चूक करत आहे. ती त्याला सतत समजावण्याचा प्रयत्न करत असते की इतक्या मोठ्या इव्हेंटसाठी एखाद्या प्रोफेशनल शेफची गरज असते. ती डबे बनवणारी मुलगी हा भार कसा काय पेलवणार आहे, हे सतत तिच्या मनात चालू असतं. पण मल्हार मात्र आपल्या निर्णयावर ठाम राहतो. त्याचा त्या मुलीवर पूर्ण विश्वास असतो. जरी ती अजून समोर आलेली नसली तरीसुद्धा ती वापस डब्बा घेण्यासाठी येणारच आहे, हे त्याला पूर्ण खात्री असते. दुसरीकडे नुपूरची परिस्थिती मात्र खूपच कठीण असते. घरात पैशांची चणचण, सावकारांचा तगादा, आजी आणि लहान ईशाची भीती, या सगळ्यांमध्ये नुपूर पूर्णपणे कोलमडते. मदतीसाठी तिने अनेकांना फोन केलेले आहेत, पण कोणीही तिला मदतीला तयार होत नाही. अशाच गोंधळात तिचा डबा चुकून इव्हेंटच्या ठिकाणी राहिलेला आहे हे तिच्या लक्षात येतं आणि ती तो डबा घ्यायला इकडे धाव घेते. इव्हेंटच्या ठिकाणी पोहोचल्यावर नुपूरचा आणि मल्हारचा पहिला खरा सामना होतो. मल्हार तिला डबेवाली म्हणून हाक मारतो, पण नुपूर त्याच्याकडे लक्षच देत नाही. घाईत तिचा पाय अडखळतो आणि त्या क्षणी मल्हार तिचा हात धरतो. दोघांवर फुलांचा वर्षाव होतो आणि काही सेकंदासाठी जणू खेळच थांबतो. हा क्षण मालिकेतला सगळ्यात सुंदर आणि खास क्षण ठरतो. याच नंतर दोघांमध्ये झालेल्या संवादातून मल्हारला कळतं की ज्या डब्याची तो इतक्या दिवसांपासून चव घेत होता तो डब्बा नुपूरचाच आहे. जेव्हा मल्हार तिच्या हातचं जेवण टेस्ट करतो तेव्हा त्याला त्याच्या आईची आठवण येते. त्या चवीत फक्त पदार्थ नसतो, तर प्रेम, मेहनत आणि आपुलकी असते. याच क्षणी मल्हार ठरवतो की हीच मुलगी त्यांच्या इव्हेंटसाठी योग्य आहे. नुपूरला शेफ म्हणून काम देण्याचा निर्णय घेतला जातो. पण नुपूर ही आपली अट स्पष्ट करते. जेवण ती तिच्या पद्धतीनेच करणार. किचन म्हणजे देवघर आहे, इथे आदर हवा आणि नियम तिचे असणार. मल्हारला हे सगळं नवीन असतं, पण तरीही त्याला नुपूरचं म्हणणं पटतं. पण खरी अडचण इथेच सुरू होते. 300 लोकांचं जेवण, मोठं किचन, अनेक मदतनीस, वेळेचं प्रेशर, या सगळ्यामुळे नुपूर घाबरते. आयुष्यात कधीच एवढ्या मोठ्या प्रकरणावर तिने काम केलेलं नसतं. एक क्षण असा येतो की तिला वाटतं, हे मला जमणारच नाही. ती धावत मल्हारकडे जाते, पण काही सांगायच्या आधीच मल्हार तिला धीर देतो. आजच्या भागात तायडीचा संशय अजून वाढलेला दिसतो. तिला अजूनही वाटतं की नुपूर हा निर्णय चुकीचा घेत आहे आणि हा इव्हेंट फसणारच आहे. पण दुसरीकडे मल्हारचा विश्वास अजून मजबूत होताना दिसतो. आजचा भाग इथेच थांबतो, पण प्रेक्षकांच्या मनात अनेक प्रश्न सोडून जातो. नुपूर खरंच 300 लोकांचं जेवण वेळेत बनवू शकेल का? तायडीला ती तिच्या कामातून उत्तर देईल का? आणि मल्हार आणि नुपूर यांच्यात नवीन सुरुवात किंवा नवीन नात्याला काही सुरुवात होईल का? नात्यांमधले काही बदल पाहायला मिळणार आहेत का? हे आपल्याला कळेल पुढच्या भागामध्ये. हे सगळं पाहण्यासाठी उद्याचा भाग नक्की पहा.
अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही तुमच्या आयुष्यातला जो काही अनमोल वेळ आहे तो देऊन तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात, त्यासाठी मी तुमची मनापासून आभारी आहे. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.